Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
sangamner तालुक्याच्या पठार भागातील माळेगाव पठार येथील रहिवासी असलेले शेतकरी कुटुंबातील तेरा वर्षीय विद्यार्थिनी सिद्धी सचिन भोर, राहणार माळेगाव पठार, ही आंबी खालसा येथील प्रभाकरराव भोर विद्यालयातून शाळा सुटल्यानंतर घरी परतत असताना सायकलवरून पडून अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास घडली आहे. माळेगाव पठार गावचे शेतकरी सचिन बाबासाहेब भोर हे माळेगाव पठार येथील रहिवासी असून शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. त्यांना एक मुलगा स्वराज व एक मुलगी सिद्धी सचिन भोर वय तेरा वर्षे असून ते आंबी खालसा येथील प्रभाकरराव भोर विद्यालय येथे शिक्षण घेण्यासाठी जात होते. सिद्धी ही इयत्ता सहावीच्या वर्गात शिकत होती. बुधवारी सायंकाळी पाच वाजता शाळा सुटल्यानंतर सिद्धी व तिचा भाऊ स्वराज सायकलवरून माळेगाव पठार येथे आपल्या घरी परतत असताना सायकलवरील ताबा सुटल्याने सायकल एका खड्ड्यात आदळल्याने दोघेही भाऊ बहीण सायकलवरून खाली पडले. यात सिद्धीला गंभीर मार लागला तर स्वराज हा किरकोळ जखमी झाला. तातडीने तिला खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील डॉक्टर कुटे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांनी तिला तपासून मयत घोषित केले. उपचाराआधीच तिची प्राणज्योत मालवली होती. तेथून तिचा मृतदेह घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. या प्रकरणी संपत बाळासाहेब भोर यांच्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर या घटनेचा पुढील तपास police head constable Rajendra Korde करत आहेत. या दरम्यान शिक्षण घेणाऱ्या चिमुरडीचा सायकलवरून पडून दुर्दैवी अपघाती मृत्यू झाल्याने शिक्षकवृंद, विद्यार्थी व संपूर्ण पठार भागातील नागरिक हळहळ व्यक्त करतायत. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.